राजकारणात एक नवनवीन खळबळ अशी उपस्थित केली जात आहे. जसं की अ, दोन्ही राष्ट्रीय अ, दोन्ही राष्ट्रवादी पार्टी हे एकत्र येण्याची चर्चा सध्या चालू आहे. आपल्यासोबत आहे स्वराज्य निर्माण सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष मनुभाई कागडा. अ, दादा नमस्कार. अ, तुम्ही आता एक सोशल मीडियावर एक अ, म्हणजे जे बोललात, जे तुम्ही स्टेटमेंट दिलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायला पाहिजे, तर काय तुमचं काय म्हणणं आहे दादा?
आता सध्या असं आहे की स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जे लागत आहे त्याच्यामध्ये सन्माननीय प्रशांतजी जगताप, पुणे शहर अध्यक्ष, यांनी सांगितलं की जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली तर मी राजकारणात तर संन्यास घेईल. परंतु मला या ठिकाणी प्रशांत जगताप साहेबांना एकच सांगायचं आहे की आपण ज्यावेळेस काही नव्हता, नगरसेवकसुद्धा नव्हता, त्यावेळेस अजितदादा पवारांनी तुम्हाला मदत केली. त्यावेळेस तुम्ही शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने महोत्सव ठेवला, तेव्हा सुद्धा दादांनीच मदत केली ना. तुम्ही शिक्षण पी एम टीवर आले तेव्हा दादांनी मदत केली, महापौर व्हायला दादांनी मदत केलेली तुम्हाला. आज तुम्ही जे काही आहे ते सगळं अजितदादा पवारांमुळे आहे. परंतु जर दोन्ही परिवार एकत्र येत असतील, राजकारण सोडून किंवा समजा परिवाराचं एकजूट होत असेल, तर तुमच्या पोटात काय गोळा उठतोय मला हे कळालं नाही त्याच्यामध्ये, की दोन्ही परिवार येऊ द्या ना एकत्र, काय फरक पडणार आहे. तर तुम्ही राजकारणाचा संन्यास घेणार म्हणजे याचा अर्थ की तुम्हाला कुठंतरी हे परिवार एकत्र येऊ नये असं वाटतंय. तर जर एकत्र आले तर कार्यकर्ते भक्कम होईल, कार्यकर्त्यांचे हात मजबूत होतील. शरद पवार साहेबांना कोण मानत नाही, सगळा महाराष्ट्र मानतो. शरद पवारांचं जे आजपर्यंतचा अनुभव आहे, त्यांचे जे काम करण्याची शैली आहे ही वेगळी आहे आणि अजितदादांची शैली ही वेगळी आहे. अजितदादा जैसा बोले तैसा चाले असं अजितदादांचे, त्यांनी एकदा शब्द दिला तर ते पूर्ण करतात, असा आम्हाला आजपर्यंतचा अनुभव आहे. तर हे दोन्ही एकत्र आले तर महाराष्ट्राचं भलंच होईल असं मला या ठिकाणी प्रशांत जगतापला सांगायचं आहे. म्हणून हे परिवार जर एकत्र येत असेल, प्रशांत दादा तुम्ही पण घराचे माझे, मी पण घरचाच आहे, परंतु असे काही संबंध असल्यामुळं यांना येऊ द्या एकत्र, कृपया करून याच्यामध्ये खोडा टाकू नका. जसं आता तांबे साहेबांनी पण सांगितलं की तुम्ही काय बोलू नका, सगळे एकत्र आले की चांगलं होईल, तर येऊ द्या ना एकत्र. राजकारणामध्ये एकत्र आले की कधी पण चांगलं होतं आणि परिवार येणं हे महत्वाचं आहे. याच्यामध्ये थोडं समजून घ्या. दोन्ही परिवार जे दुरावले ते आज एकत्र आले तर महाराष्ट्राचं भलं होईल असं या माध्यमातून मला प्रशांतजी जगताप यांना सांगायचं आहे.
प्रशांत दादांनी असं बोलले की जसं घड्याळासाठी मी एवढं काम केलं आणि अजितदादा ही वेगळा गट झाल्यामुळे हे घड्याळाचं चिन्ह त्यांच्याकडे गेलं आणि हे मी एकत्र आलं की मी राजकारणातनं संन्यास घेईल, तर खरंच वाटतंय का तुम्हाला?
नाही, राजकारणामध्ये कसं असतं माहिती आहे का मॅडम, राजकारण सकाळी वेगळं असतं, दुपारी वेगळं आणि रात्री वेगळं. सकाळचा जो वैरी असतो तो रात्रीचा मित्र असतो. तर याच्यामध्ये प्रशांत जगताप जो सांगतोय तसं काही होत नाही आणि ते काही संन्यास वगैरे घेणार नाही. फक्त हे राजकीय स्टंट आहे. येणाऱ्या नगरसेवकाला उभं राहायचंय, त्याला त्याच्या आईला किंवा भावाला उभं करायचंय आणि दोन चार सीटं मागायची. जर राष्ट्रवादी एकत्र आली तर दोनच्या जागी एक होईल.
दादा येऊ शकतात का दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात?
येण्याचे चिन्ह आहे, परंतु काही लोक असे प्रशांत जगताप सारखे की ते एकत्र येऊ देत नाही.
आणि माझं म्हणणं असं आहे स्पष्ट, आमच्या स्वराज्य निर्माण सेने पार्टीचं आम्ही दादांना अटॅच आहे आणि मित्रपक्ष म्हणून काम करतो, परंतु परिवार म्हणून परिवार म्हणून हा महत्वाचा विषय की दोन्ही एकत्र यावे आणि महाराष्ट्राचं भलं करावं असं आम्हाला वाटतं.
आणि दोन्ही ठाकरे देखील आता एकत्र येणार आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
उलट ते चांगलं आहे ना, परिवार जोडायला पाहिजे. जर दोन्ही ठाकरे एकत्र आले, कसं असतं माहिती आहे का ताई, जर हे आता अशी असली बोटी तर आपण कुणाला मारू शकत नाही. जर परिवार एकजूट झाला तर हे मूठ बांधली जाते आणि मूठ मारलं की कुठंतरी लागतं, तर त्याच्यामुळे जर कार्यकर्ते वाटले गेलेत आता दोन भागामध्ये आणि ते एकत्र आले की मतदान वाढल, सगळं वाढल आणि कार्यकर्त्याचं भलं होईल आणि जनतेचं सुद्धा या माध्यमातून भलं होईल ना. जे काम करायचं ते कार्यकर्ते पण करू शकतात, नेते पण करू शकतात. आता जे धुसफूस होती ती होणार नाही. म्हणून अशा काही लोक असतात राजकारणामध्ये की ज्यांना बघवतच नाही कुणाचं चांगलं भलं झालेलं, तर तशा लोकांना थोडं बाजूला करावं.
नक्कीच दादांना वाटतंय की दोन्ही राष्ट्रवादी पार्टी एकत्र यावी. धन्यवाद.